जय भीम, जय शिवराय. कसे आहात मंडळी? तर इथे मी बनवत आहे अंडा बिर्याणी. त्यासाठी मी या वाटीच्या प्रमाणाने ना 6 वाट्या मी बिर्याणी राईस घेतला आहे. छान असं स्वच्छ मी ते धुवून घेणार आहे. जोपर्यंत त्याचा व्हाईट स्टार्च पूर्णपणे निघून जात नाही तोपर्यंत मी धुणार आहे. शक्यतो जेवढं आपल्याला चांगलं धुता येईल तेवढंच चांगलं धुवायचं आहे. आणि असंच मी पाण्यामध्ये ठेवणार आहे 15 ते 20 मिनटं. आणि इथे मी अंडीसुद्धा बॉईल करायला ठेवली आहे. असं झाकण ठेवल्यावरती अंडी बॉईल करायला ठेवली ना म्हणजे ती पटकन होतात. आणि इथे आता हे करायचं आहे ना आपल्याला राईस बनवायचा आहे, तर मी इथे अर्धा टोप पाणी घेतले, त्यासोबत मी तमालपत्र टाकलं त्याच्यामध्ये. आणि ते आपल्या ग्रेव्हीसाठी ना वाटण करायचं आहे, तर मी त्यामध्ये बघा खडे मसाले टाकले, कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची, टोमॅटो आणि अद्रक लसूण असं छान असं पेस्ट करून घेतलं. जास्त पाणी टाकलेलं नाही आहे, थोडंच टाकलेलं आहे. आणि इथे आपली अंडीसुद्धा बॉईल झालेली आहे. त्या अंडी बॉईल झालेली कशी समजायची, अशी चीर पडली तर समजायचं आपली अंडी बॉईल झाली. आणि इथे साईडला मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करून घेतलं, तर छान असं कडकडीत गरम करून घेतलं. त्यामध्ये असं मी लांबडा पातळ आपल्याला कांदा टाकला, कांदा आपल्याला तळून घ्यायचा. आणि इथे बघा पाण्यालासुद्धा उकळी आलेली, वरतून मी टाकलं मीठ आणि तेलसुद्धा टाकलं आहे. तेल टाकल्याने आपला जो भात आहे ना चिटकणार नाही, म्हणजे स्टिकी होणार नाही जास्त, असं मोकळा भात होईल. आणि म्हणून आता मी इथे बघा थोडं थोडं करून राईस टाकते. तर आता तुम्हाला मी सांगते, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात तर तुम्हालाही मनामध्ये कधी असं वाटत असेल की बाबा हिची सासूच सगळं जेवण बनवते का, तर मंडळी असं अजिबात नाही आहे. माझ्याकडे ना आता प्रॉपर स्टँड नाही आहे मोबाईलचा किंवा ट्रायपॉड वगैरे काहीच नाही, तर मला एका हाताने मोबाईल पकडणं आणि एका हाताने बनवणं मला शक्य होत नाही. तर मी कधी कधी मम्माला सांगते की तुम्ही बनवा, मी तुमचं रेकॉर्ड करते, कारण मम्माला अजून परफेक्ट नीट जमत नाही व्हिडिओ शूट करायला. तर त्यांना पण मी शिकवणार आहे, म्हणजे आम्ही दोघी एकमेकींचे व्हिडिओ काढू शकू. आता छान इथे कांदा तळून घेतलेला आहे मी आणि तर त्याच तेलामध्ये मी इथे टाकणार आहे कांदा. मी ते 6 कांदे घेतले आहेत चिरून. कांदा टाकल्याच्या नंतर गुलाबी होईपर्यंत परतून घेतला. आणि हे बघा आता आपण जो ग्रेव्हीसाठी मसाला केला होता ना, तर मसालासुद्धा मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. छान असं आपल्याला परतून घ्यायचं. आणि ते भातातलं पाणी काढून ठेवलेलं आहे मी, अजिबात स्टिकी झालेला नाही आहे, चिकटलेला नाही आहे, भात मोकळा झालेला आहे. आता आपल्या ह्या मसाल्याला छान असं तेल सुटल्यावरतून मी टोमॅटो टाकला. टोमॅटो मी जास्त टाकणार नाही कारण की वाटण करताना तेव्हा मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला होता. आणि इथे बघा जेवढे मसाले मी इथे मेन्शन केले आहेत ना ते सर्व मसाले मी ह्याच्यात टाकले होते. छान असं हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं आणि वरतून थोडंसं मीठ टाकणार आहे, थोडंच टाकणार आहे, लागलं तर नंतर टाकेल मी. मला वाटत तर नाही लागेल पण जास्त टाकायला नको म्हणून मी थोडंच टाकलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि इथे ना मी दही टाकले आंबटपणासाठी, म्हणजे बिर्याणीमध्ये तिखट आंबट चव असेल तर फार छान लागते. तुम्ही लिंबूही टाकू शकतात, पण इथे मी दही टाकलेली आहे. तर छान असं परतून घेतलं आणि आता ही ग्रेव्ही ना आपल्याला शिजायला ठेवायची, म्हणजे ऑलमोस्ट ती झालेली आहे, पण थोडं जेवढं जी शिजेल ना तेवढं त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरेल आणि खूप छान लागेल. अशी आपली ग्रेव्ही आहे ना बघा होती आहे. असं थोडं तिला 15 ते 20 मिनटं होऊन द्यायचं, स्लो फ्लेम ठेवायचा. आणि इथे मी एक टोप घेतलेला आहे. टोपमध्ये आता ह्या टोपामध्ये मी बिर्याणीचं थर लावणार आहे, म्हणजे मी लेअर करणार आहे. तर टोपामध्ये मी टाकलं आहे तेल. तेलशिवाय तुम्ही तूपही टाकू शकता. आता तेल टाकल्याच्या नंतर आहे ना आपल्याला सर्व टोपाला लावून घ्यायचं आहे, म्हणजे की आपलं जेव्हा आपण ग्रेव्ही टाकू किंवा राईस टाकल्यावरती आपल्याला ते टोपाला चिटकणार नाही. आता ग्रेव्ही आपली रेडी झालेली आहे. त्यामध्ये मी एक एक करून अंडी टाकली आणि अंडी छान आपल्याला ते ग्रेव्हीमध्ये कोट करून घ्यायचे, ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे छान, म्हणजे आपलं अंड्यालाही मसाला छान लागेल तो आणि चवीलाही अंडा म्हणजे तो सुकं सुकं लागणार नाही, ग्रेव्हीच लागेल तेही खाताना. आता बघा ह्या टोपामध्ये आता लेअरिंग करणार आहे. मी पहिली लेअरिंग काही काही लोकं ग्रेव्हीही टाकतात, पण मी इथे ना भात टाकणार आहे आधी. तर मंडळी मी इथे चूक काय केली माहिती आहे का, गरम गरम भात होता आणि मी ते हाताने टाकायला गेली म्हणून माझा हात थोडा भाजला त्या वाफेमुळं भाताच्या. तर म्हणून मी ते चमचा घेतला, चमचाने छानही लेअरिंग करता येते. झारा घेतला आहे, झाराने ते उलट छान आलं मला लेअरिंग करता, तर सर्वीकडे पसरलं गेलं. तर आधी मी भाताची लेअरिंग केली, आता मी ग्रेव्ही टाकणार. ग्रेव्हीसुद्धा मी सर्वीकडे पसरून घेणार आहे, एक ठिकाणी मी ग्रेव्ही ठेवणार नाही. एकच ठिकाणी जर बिर्याणीची ग्रेव्ही आपण ठेवली ना तर जेव्हा आपण बिर्याणी खायला घेऊ ना तर तेव्हा आहे ना आपल्याला फक्त तो राईस राईस येईल. तर म्हणून आपल्याला सर्वीकडे ही ग्रेव्ही पसरून घ्यायची छान, म्हणजे आपण खायला घेणार तर प्रत्येक घासामध्ये आपल्या ग्रेव्हीचा फ्लेवर आला पाहिजे, ग्रेव्हीचा टेस्ट आली पाहिजे. म्हणून मी हे बघा छान अशी पसरून घेतली आणि आपण जो कांदा तळून घेतला होता ना तो मी याच्यावरतून टाकणार आहे. काही लोकं कोथिंबीर टाकतात, पुदिना टाकतात, फक्त मी इथे कांदाच टाकलेला आहे. आता ना आपल्या भाताची पहिली लेअर आणि ग्रेव्हीची पहिली लेअर झालेली आहे. आता आपण भाताची दुसरी लेअर टाकूया आणि ही लेअर आपल्याला म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट लेअर आहे. छान आपल्याला सर्वीकडे आपल्याला भात पसरून घ्यायचा आहे. बघू शकता मी असं सर्वीकडे भात पसरून घेतलेला आहे, म्हणजे की आपल्याला फक्त मगाशी मी जसं म्हटलं फक्त भाताचा टेस्ट यायला नाही पाहिजे तर ग्रेव्हीचा यायला पाहिजे. तर इथेही सेम आहे. इथे सर्वीकडे आपण म्हणजे जर आपण भात भातच लागेल ना, मग भातही आपल्याला सर्वीकडे पसरून घ्यायचा आणि ग्रेव्ही छान अशी पसरून घ्यायची आपल्याकडे. तर सेकंड लेअर झाली आहे माझी भाताची लावून. आता मी ग्रेव्हीची सेकंड लेअर लावत आहे. तर इथे पण बघा मी ग्रेव्ही छान सर्वीकडेच पसरून घेतलेली आहे. तर मंडळी, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही कशी बिर्याणी बनवता, म्हणजे तुम्हाला कोणती बिर्याणी आवडते, चिकन बिर्याणी आवडते, व्हेज बिर्याणी आवडते किंवा मटन बिर्याणी, असे खूप साऱ्या प्रकारच्या बिर्याणी आहेत. तर तुम्हाला कोणती आवडते ते मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि मला जमलं तर मी नेक्स्ट टाईम तेही करायला प्रयत्न करेल. तर बघा छान असं मी अंडी ठेवून घेतली आणि ग्रेव्ही सर्वीकडे पसरून घेतलेली आहे.
आणि बघू शकतात तुम्ही, अंडी पण छान बॉईल झालेली होती. म्हणजे एखादं माझं अंडं तुटलेलं होतं, पण it's okay, कधी कधी होतं ते. आपण काय असं परफेक्ट काय नाही आहे आपलं, तर होतं ते कधी कधी. तर असं सगळीकडे मी पसरून घेतली ग्रेव्ही. आणि आता वरतून मी ना हा तळलेला कांदा टाकणार आहे, फ्राईड ओनियन. तर छान असं ते सर्वीकडे पसरून घेतला. मी थोडासा ठेवायचा आहे काही ते मी थोडासा ठेवलेला आहे कांदा, म्हणजे आपल्या वरतून पण भाताची जी लेअर येईल ना. आता बघा ही आहे आपली भाताची तिसरी लेअर. तर असं मी भात सर्वीकडे हा पसरून घेतला. आणि बघू शकतात तुम्ही आपली ग्रेव्हीचा कलर पण छान दिसतो. याच्यामध्ये मी अजिबात फूड कलर वापरलेला नाही आहे. जो कलर आहे तो आपला नॅचरल मसाल्यांचा कलर आहे. तर सर्वीकडे भातसुद्धा मी पसरून घेतला आणि आता वरतून आपल्याला कांदा टाकणार आहे. आणि कांदा टाकल्याच्या नंतर आहे ना मी इथे आपलं जो फूड कलर आहे ना तो टाकणार आहे. फूड कलरमध्ये तुम्ही इथे रेड कलर टाकले, पण तुम्ही आहे ना दुसरा कोणताही येल्लो, ग्रीन जे फूड कलर भेटतात ना तेही टाकू शकतात. पण मला रेड माझ्याकडे अवेलेबल होता म्हणून मी रेडच टाकला. आणि इथे साईडला ना मी 10 मिनटं तवा छान असा तापवून घेतला होता, म्हणजे दम द्यायचा आहे. तर ह्या टोपावरती, ह्या तव्यावरती मी टोप ठेवलेला आहे मी. आणि ह्याला मी 20 मिनटं छान असं दम देणार आहे. दम बिर्याणीच म्हणू शकता तुम्ही आपली रेडी झालेली आहे. छान बघू शकता कलरही छान आलेला आहे. आणि बघू शकता छान आपली ग्रेव्ही खालपर्यंत पूर्ण छान अशी दिसते. आणि चला तर आता बघूया आपली प्लेटिंग. तर त्याआधी बघा बिर्याणी आहे तर त्यासोबत कोशिंबीर तर पाहिजे, तर त्यामध्ये घेतलं आहे मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, काकडी घेतलेली आहे, त्यासोबत दही आणि थोडं मीठ टाकलं, छान असं मिक्स करून घेतलं आणि वरतून गार्निशिंगला कोथिंबीर ठेवली. आता बघा प्लेट मी अशी माझी घेतलेली आहे. ग्रेव्ही पण छान अशी पसरल्यामुळे आपला भातसुद्धा छान दिसतोय बिर्याणीचा. आणि बघा कोशिंबीर घेतली मी आणि त्यासोबत लिंबू घेतलं. तर रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा.